Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. तारदाळमध्ये अनिरुद्ध बापू उपासना केंद्राचा भूमिपूजन सोहळा संपन्न. तारदाळ येथील दसरा चौक परिसरात अनिरुद्ध बापू यांचे उपासना केंद्र असून गेली अनेक वर्ष ते खाजगी जागेत सुरू होते. या भागातील महिला मंडळाच्या मागणीवरून माजी उपनगराध्यक्ष सुनील महाजन व शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांच्या पाठपुराव्यामुळे या उपासना केंद्रासाठी 15 लाखांचा निधी मंजूर झाला होता. या उपासना केंद्राचा भूमिपूजन सोहळा गुरुवारी संपन्न झाला. यावेळी अनिरुद्ध बापूंच्या प्रतिमेचे पूजन व भूमिपूजन सुनील महाजन, रवींद्र माने, सरपंच पल्लवी पवार यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी खोतवाडी सरपंच विशाल कुंभार, उपसरपंच प्रवीण पाटील, चंद्रकांत तांबवे, अकबर करडी, सूरज कोळी, नरेंद्र पोटे, संजय चोपडे, सामाजिक कार्यकर्ते विकास बन्ने, भीमराव बन्ने, प्रकाश खोबरे, जयप्रकाश भगत, सचिन पवार, सुरेश पवार, सतीश नर्मदे, महेश पाटील, यशवंत बन्ने, उमेश चोपडे, सचिन पाटील, दीपक पवार, रमेश नर्मदे, जीवन माने, बाबासो कांबळे, अशोक जाधव, ओमकार बन्ने यांच्यासह भागातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन व संयोजन विकास बन्ने यांनी केले. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.